आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या काल प्रसिद्ध झालेल्या तात्पुरत्या वेतनपट आकडेवारीनुसार ई पी एफ ओमध्ये यंदाच्या फेब्रुवारी महिन्यात पंधरा लाख अठ्ठेचाळीस हजार निव्वळ सदस्यांची भर पडली. फेब्रुवारी महिन्यात सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार नव्या सदस्यांची भर पडली असल्याचं आकडेवारीवरून सूचित होत आहे. यापैकी बहुसंख्य जण युवा आणि प्रामुख्यानं प्रथमच नोकरी मिळालेले आहेत. आज नागरी सेवा दिन आहे. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी सर्व सनदी अधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं जारी केलेल्या एक आठ शून्य शून्य दोन दोन एक नऊ पाच शून्य या मतदार सहाय्यता खुल्या दूरध्वनी क्रमांकावर अठरा एप्रिलपर्यंत सात हजार तीनशे बारा लोकांनी संपर्क केला असून त्यांना आवश्यक ती माहिती आणि मदत देण्यात आली आहे. उपमुख्य निवडणूक अधिकारी शरद दळवी यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात यापैकी सर्वाधिक म्हणजे एक हजार पाचशे पंच्याहत्तर दूरध्वनींची नोंद मुंबई उपनगरातून झाली आहे. या माध्यमातून मतदारांना हवी ती माहिती देण्यासाठी चोवीस तास मनुष्यबळ नियुक्त करण्यात आलं असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वीप कार्यक्रमांतर्गत दोन हजार शिक्षक, अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी मानवी साखळीतून अकोला जिल्ह्याचा नकाशा साकारून मतदान प्रतिज्ञा घेतली. अकोला शहराच्या मध्यभागी असलेल्या लालबहादूर शास्त्री क्रीडांगण इथं उत्साहपूर्ण वातावरणात आज हा कार्यक्रम पार पडला. मतदानाचे पंच्याहत्तर टक्के उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी जिल्हा प्रशासनावर विविध कार्यक्रम घेतले जातात, त्याचाच एक भाग म्हणून ही मानवी साखळी तयार करण्यात आली होती. यावेळी आपण सर्वजण संघटित प्रयत्न करून लोकशाही बळकट करण्यासाठी योगदान देऊया, असं आवाहन जिल्हाधिकारी कुंभार यांनी केलं. महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं मार्च महिन्याचं थकीत मानधन देण्याची मागणी कर्मचारी सभेतर्फे करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन मुख्यमंत्र्यांसह महिला बालकल्याण मंत्र्यांकडे करण्यात आल्याचं अंगणवाडी कर्मचारी सभेच्या अध्यक्षा विधिज्ञ निशा शिवूरकर यांनी एका निवेदनाद्वारे नमूद केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.